डांबराच्या ट्रकला मागून जबर धडक, चालकाचा जागीच मृत्यू. कुही पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कुही फाटा येथे डांबराच्या ट्रकला पाठीमागून जबर धडक देणाऱ्या 22 चाकी ट्रक ट्रेलरचा भीषण अपघात झाला. या अपघातात 22 चाकी ट्रक ट्रेलर चालकाचा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे. फिर्यादी संदीप गायकवाड, राहणार पाचगाव, हे आपल्या मालकीचे ट्रक क्रमांक MH 40 Y 4372 याने सुरगाव येथील प्रेम साई डांबर मिक्सर कंपनीतून ट्रकमध्ये डांबर भरून नांद येथील रस्ता डांबरीकरण कामावर घेऊन जात होते. दरम्यान सकाळी 8:30च्या सुमारास नागपूर उमरेड मुख्य मार्गावरील कुही फाटा पुलियाच्या 300 मीटर अंतरावर गाडी उमरेडच्या दिशेने असताना मागून येणाऱ्या 22 चाकी ट्रक ट्रेलर क्रमांक RJ 11 GC 3955 याने पाठीमागून जब्बर धडक दिली. या भीषण अपघातात मागून धडक देणारा 22 चाकी ट्रक ट्रेलरचा कॅबिन तुटून डांबराच्या ट्रकच्या मागल्या भागात फसला. या अपघातात 22 चाकी ट्रक ट्रेलर चालक नामे धर्मेंद्र सिंग शत्रुघ्न सिंग गोरमी, वय 36, राहणार त्रपेकापुरा, भिंड, मध्य प्रदेश याचे दोन्ही पाय कॅबिनमध्ये फसले होते. लागलीच पोलिसांनी JCB व हायड्राच्या मदतीने त्याला बाहेर काढले. मात्र स्टेअरिंगचा छातीला जबर मार लागल्याने व धडक दिलेल्या ट्रकमधील डांबर त्याच्या अंगावर पडल्याने त्याचे शरीर भाजल्या गेले. यातच त्याचा अपघातस्थळीच मृत्यू झाला आहे.